हे जे काय आपलं यूट्यूब चॅनल आहे तर हे शेतीविषयक माहिती देणार चॅनल आहे, त्याच्यामुळं Royal Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो काय बेल आयकॉनचा घंटा आहे तर तो घंटा वाजवा, जेणेकरून इथून पुढचे जे काही नवनवीन व्हिडिओ येणार आहेत तर ते व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्याला ते माहितीसुद्धा होतील. आणि आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आज आपण पाहणार आहोत की जे काय आपलं कापूस पीक आहे तर या कापूस पिकावर तिसरी फवारणी कोणची करावी तर आणि ती केव्हा करावी याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. आणि माहिती पाहत असताना जर आपल्या कापसावर जर बुरशीजन्य रोग झाला असेल, त्याच्यानंतर पात्याच्या संख्यामध्ये जर वाढ होत नसेल आणि पातेगळ जर होत असेल तर ह्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. जर आपल्याला आपल्या कापूस पिकाला जर बुरशीजन्य रोग जर होत असेल तर त्याच्यासाठी आपल्याला फ्लावर स्टॉर्म हे पंचवीस एम एल औषध वापरायचं आहे. त्याच्यानंतर चमत्कार हे औषध पाच एम एल आपल्याला वापरायचं आहे तिसऱ्या फवारणीमध्ये, जेणेकरून आपल्या पात्यांच्या संख्येमध्ये वाढ होईल. जर आपल्या पात्याच्या संख्येमध्ये जर वाढ वाढ होत नसेल आणि आणि कळ्यांची जी काय वाढ वाढ होत नसेल तर याच्यासाठी आपल्याला चमत्कार हे औषध वापरायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं औषध आहे की बुरशीजन्य जे काही रोग असतात आपल्या कापसाला लागते तर त्या बुरशीजन्य रोगासाठी व्हिसाफ व्हिसाफ हे आपल्याला औषध वापरायचे आहे. तर आणि हे वापरण्याचं प्रमाण औषधाचं कसं आहे तर हे वापरण्याचं प्रमाण आहे की तीस ग्रॅम आपल्याला हे प्रति लिटर पंधरा लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे. त्याच्यानंतर उलालासुद्धा आपण तिसऱ्या तिसऱ्या फवारणीमध्ये उलाला हे सुद्धा औषध घेऊ शकतात. त्याच्यानंतर तिसऱ्या फवारणीमध्ये आपण एक स्टॉनिक म्हणून घेऊ शकतो. तर तर त्या स्टॉनिकचं नाव असं आहे की आपलं टिल्ट हे स्टॉनिक आहे, टिल्ट टिल हे सुद्धा आपण स्टिल्ट हे सॉरी स्टिल्ट हे बुरशीनाशक आहे, हे सुद्धा तुम्ही तिसऱ्या फवारणीमध्ये घेऊ शकता. त्याच्यानंतर जर भरपूर प्रमाणामध्ये जर आपल्याला जर वाटत असेल आपल्या आपल्या कपाशीला पाते लागावत, फुलं लागावत, कळ्या लागावत तर याच्यासाठी टाटा बहार हे सुद्धा तुम्ही औषध घेऊ शकतात. त्याच्यानंतर असे अनेक प्रकारचे औषध आहेत तर ते तुम्ही घेऊ शकतात. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत राम राम.